माझं सोलापूर न्यूज चॅनल.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची सत्र परीक्षा 20 मार्चपासून सुरू होणार असून 3 मे पर्यंत ही परीक्षा संपणार आहे. सध्या परीक्षेचे अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून 3 मार्च पर्यंत विनाविलंब शुल्काची तर विलंब शुल्कासह 9 मार्च पर्यंतच्या मुदतीत अर्ज करता येणार आहे. विद्यापीठ स्तरावर अर्ज करण्यासाठी विनाविलंब शुल्काची मुदत 4 मार्च तर विलंब शुल्कासह अर्ज करण्याची मुदत 12 मार्चपर्यंत आहे. 2023-24 या शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षेची विद्यापीठाने आता तयारी केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने 44 दिवसात सर्वच अभ्यासक्रमांच्या परीक्षा उरकण्याचे नियोजन केले आहे. विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी मुदतीत अर्ज करावेत असे आवाहन विद्यापीठाने केले आहे. विनाविलंब व विलंब शुल्काचेच पर्याय विद्यार्थ्यांना आहेत, पण त्या मुदतीनंतरही काही विद्यार्थ्यांना अर्ज करायचा झाल्यास दररोज 300 रुपये ते 1000 रुपयांपर्यंत अतिविलंब शुल्क द्यावे लागणार आहे. महाविद्यालय स्तरावर विद्यार्थ्यांना अर्ज करण्यासाठी 3 ते 9 मार्चपर्यंत विलंब शुल्कासह मुदत आहे, तर विद्यापीठ स्तरावरील ही मुदत 4 ते 12 मार्चपर्यंत आहे. दरम्यान परीक्षेनंतर 30 ते 40 दिवसात निकाल प्रसिद्ध करण्यासाठी ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने उत्तरपत्रिकांची तपासणी होईल. विद्यापीठाच्या परीक्षा विभागाचे कामकाज सुधारावे यासाठी आता 2 मार्च रोजी पूर्णवेळ परीक्षा नियंत्रकासाठी मुलाखती होणार आहेत. चालू शैक्षणिक वर्षाची अंतिम सत्र परीक्षा संपण्यापूर्वीच विद्यापीठाला नवीन परीक्षा नियंत्रक मिळणार आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.